प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य आणि जिल्हा परिषद लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद स्थायी सभागृह लातूर येथे दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दोन या वेळेत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी माननीय वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक माननीय सोमय मुंडे, मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय राहुल कुमार मीना, प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय डी टी आंबेगाव उपस्थित राहणार आहेत. दरम्यान जिल्हा परिषद लातूर येथील कर्मचारी तसेच जिल्ह्यातील सर्व पत्रकार व पत्रकारांचे कुटुंब आणि शासकीय कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घ्यावा, असे प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य या जिल्हाध्यक्ष या संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष विष्णू आष्टीकर, लातूर जिल्हाध्यक्ष लहूकुमार शिंदे, जिल्हा महिला अध्यक्षा वैशालीताई पाटील, जिल्हा उपाध्यक्ष खंडेराव देडे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख संतोष सोनवणे, जिल्हा सचिव दिनेश गिरी यांनी आवाहन केले आहे. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ लातूर जिल्हा शाखेच्या वतीने विविध प्रकारचे सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक पत्रकार व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या कल्याणार्थ विविध उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून पत्रकार, त्यांचे कुटुंब, लातूर व शहर परिसरातील गरजू कुटुंबासाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचा आपण लाभ घ्यावा, असे संघटनेच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही साठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.